नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना काय बुरशीनाशकाचा वापर त्याच्यामध्ये करायला पाहिजे अथवा नाही? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना त्याच्यात बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना काय बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेऊया की कापसाच्या पिकामध्ये पहिली फवारणी करत असताना आपण कीटकनाशकासोबत बुरशीनाशक घ्यायला पाहिजे अथवा नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेण्याची योग्य वेळ कोणती? तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपलं कापसाचं पीक हे पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान असेल, या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी कापसाच्या पिकामध्ये या ठिकाणी कीड असो अथवा नसो शंभर टक्के पहिली फवारणी कीटकनाशकाची घ्यायलाच पाहिजे. मग या कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये? तर लक्षात घ्या मित्रांनो, कापसाच्या दुप्पट उत्पादनासाठी कापसाची वाढ होणं महत्त्वाचं आहे. कापसाची वाढ होण्यासाठी पांढऱ्या मुळ्या चांगल्या वाढल्या पाहिजेत आणि या पांढऱ्या मुळ्या चांगल्या वाढण्यासाठी त्या मुळ्यांना कूज लागायला नको, त्या मुळ्यांना बुरशी लागायला नको. आणि यामुळं मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, की आता होतंय कसं की कधी कधी पाऊस अतिरिक्त पडतो, कधी कधी जमिनीतून पाण्याचा निचरा होत नाही, ओल जास्त काळ राहते आणि कापसाचं पीक कापसाच्या मुळ्या नाजूक असतात आणि अशा परिस्थितीमध्ये या नाजूक मुळ्यांचं बुरशीपासून संरक्षण करण्यासाठी कुणी सांगो अथवा न सांगो, आपण शंभर टक्के पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान कापसाच्या पिकामध्ये पहिली कीटकनाशकाची फवारणी घेत असताना बुरशीनाशकाचा वापर करावा. मग कोणतं वापरावं? रोको वापरा, नाही तर साप वापरा, नाही तर दुसरं कोणतं असलं तर वापरा, ब्रँडेड कंपनीचं वापरा, जास्त खर्च होत नाही. जर आपण या ठिकाणी बघितलं तर होणारच किती हो खर्च, एकराला दोन तीनशे रुपये होईल ना, चार पाचशे होईल, याच्यावर तर होणार नाही ना. पण तुम्हाला भीती राहणार नाही. एक हेल्मेट तुमच्या कापसाच्या मुळ्यांना त्या ठिकाणी आपण जे आहे ते तयार करू, एक सुरक्षा कवच तयार करू की ज्यामुळे आपलं कापसाचं पीक जे वंबळ्यासारखं वाटते, जे नासल्यासारखं वाटते, जे पीक खालून पोखरून जाते ते आपल्याला रोखता येऊ शकते. तर मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं उत्तर की कापसाच्या पिकामध्ये मग बुरशीनाशकाचा वापर कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीसह करायचा अथवा नाही, या प्रश्नाचं उत्तर आहे की कापसाच्या पिकामध्ये पहिली फवारणी करत असताना कीटकनाशकासह बुरशीनाशकाचा वापर शंभर टक्के करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.